पंचेचाळीस मध्ये या ठिकाणी पाच गाड्या आहेत आणि सेहेचाळीस मध्ये पाच गाड्या आहेत. सुटला पंचेचाळीस सुटला आणि पंचेचाळीस मध्ये या ठिकाणी लढत चालवली. तिघ जण पळत होते, त्यातला एक बाद झाला. दोघांच्यात लढत चालू आहे. गाडी माग गाडी पळतीय. सुंदर अशा गाड्या पळतायत. दोघांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी झाला एक जण बाद. एकटा सरळ पळतोय. अतिशय सुंदर आणि सुशांत ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व.
सकाळपासून सुंदर असं या ठिकाणी झेंडा पंचांचं काम बघतायत अजय सचिन नाना तारू यांना उत्तमराव बुतगडे पी एस I यांच्याकडून पाचशेचं बक्षीस आलंय, ते त्यांच्याकडूनच घ्यायचंय.
आज चव्वेचाळ वरती चव्वेचाळ वरती चव्वेचाळ वरती नंबर टाकू नका. बैल डबल पळायला ऑब्जेक्शन आलेला आहे चव्वेचाळीस मध्ये. हा इथं चव्वेचाळ मध्ये ज्या गाडीला निकाल दिलेला आहे मागावकर.